MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीत काँग्रेसचे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त अभिवादन. डॉक्टर नामदेव कस्तुरे. जातीयवादी प्रवृत्तीला थारा न देण्याची प्रतिज्ञा देश बळकट करील. MS Marathi news Sangli प्रतिनिधी हारून नालबद्द. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसक मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. त्यांचा राष्ट्रहिताचा विचार व वारसा खासदार राहुल गांधी नेटाने पुढे नेत आहेत. ते महात्मा गांधीजींचे आधुनिक रूप आहेत. त्यांच्या पाठीशी राहून जातीयवादी पक्षांना व शक्तींना थारा न देण्याची प्रतिज्ञा केल्यास देशाचे भयावह चित्र बदलून देश बळकट होईल, असा विश्वास डॉक्टर नामदेव कस्तुरे यांनी व्यक्त केला. सांगली काँग्रेस कमिटीच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आयोजित पुष्पांजली व पदयात्रा समारोप कार्यक्रमात अभिवादन करताना ते बोलत होते. प्रारंभी सकाळी स्टेशन चौकात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास आमदार विक्रमसिंह सावंत व स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी अशोक मालवणकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला सुरुवात झाली. काँग्रेस भवनमध्ये पदयात्रेची सांगता व महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमा पूजनाने आणि पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. स्वागत पैगंबर शेख यांनी केले. प्रास्ताविक करताना अजित लोंढे यांनी वर्षभर थोरामोठ्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून त्यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न काँग्रेस व सेवादल करीत असते, असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आहे. जातीयवादी प्रवृत्ती पुरुषांच्या विचाराची पायमल्ली करत आहेत. महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या विचारानुसार वाटचाल करणे हेच त्यांना खरे अभिवादन आहे. यावेळी गुलाबराव भोसले यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे, असे आवाहन केले. आभार मोलानी वंटमुरे यांनी मानले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज चव्हाण व ग्रामीणचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालेल्या जयंती कार्यक्रम व पदयात्रेत डॉक्टर नामदेव कस्तुरे, अजित ढोले, प्रकाश जगताप, विपिन कदम, अल्ताफ पेंढारी, मालन मोहिते, अनिल मोहिते, महावीर पाटील नादरे, DP Bansawade, Rajendra Kamble, Yakub Maner, सुनील भिसे, शिवाजी सावंत, आप्पासाहेब पाटील, बाबगोंडा पाटील, अशोकराव मालवणकर, रंगराव शिपुगडे, भाऊसाहेब पवार, वकील गुलाबराव भोसले आणि रमेश पाटील, गौस नदाफ, रोहन खुटाळे, अरुण पळसुले, रघुनाथ नार्वेकर, बाळासाहेब खोत, संभाजी पाटील बेडग, विवेक अंकलीकर, श्रीधर बारटक्के, विठ्ठलराव काळे, नंदकुमार साळुंके, धैर्यशील सावंत, सनी पाटील, तसेच प्रतीक्षा काळे, कांचन खंदारे, श्यामसाद नायखवडी, नामदेव पठाडे, विश्वास यादव, बापूसाहेब घारगे, दीपक गायकवाड, अनिल माने, शैलेंद्र पिराळे, रघुनाथ घोरपडे, शहाजी जाधव, डॉक्टर अमित बसन्नावर, वसंत जाधव, गणेश वाघमारे, दिलीप माळी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.